शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. येत्या 10 सप्टेंबरपासून प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर अर्थसहाय्य वितरित करण्याचे निर्देश राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी आज दिले आहेत. सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात अनेक अडचणी येत होत्या. कृषी मंत्र्याच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित बैठकीत कृषी विभागाच्या सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, कृषी संचालक विजयकुमार आवटे तसेच इतर अधिकारी यावेळी बैठकीला उपस्थित होते. कृषीमंत्री धनंजय मुंडे म्हणाले, 2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असणाऱ्यासाठी 1000 रुपये तसेच 2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र असणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये अर्थसहाय्य सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यासाठी दिले जाणार आहे. त्यासाठी 4194.68 कोटी रुपयाचे अर्थसहाय्य वितरित करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचे शेतकऱ्यातून या घोषणेबद्दल आभार व्यक्त केले जात आहेत. सदरील अनुदान येत्या 10 तारखेपासून, 10 सप्टेंबरपासून शेतकऱ्याच्या खात्यावर वितरित होण्यास सुरुवात होईल, असेही जाहीर करण्यात आले आहे. शेतीतील पावसाने नुकसान झाल्याने या मदतीमुळे शेतकऱ्यांना आधार मिळेल, अशीही अपेक्षा शेतकऱ्यातून व्यक्त केली जात आहे. गेले 2 दिवसापासून संततधार पावसाने जिल्ह्याला झोडपलेच नाही तर नदी, नाले, तळे, धरणे तुडुंब भरली आहेत. अंबेजोगाई परिसरातून वाहणारी वान नदी काटोकाट वाहत आहे. नदीवरील पुलावरून पाणी वाहत असताना सेल्फी घेणारे तरुण असो की रिस्क घेऊन मोटारसायकलीवर जाणाऱ्या तरुणांना मजा येत आहे. आज असेच अतिउत्साही तरुण या वान नदीच्या पुलावरून सेल्फी घेणारे तरुण तसेच दुचाकी, चारचाकी वाहनधारक दिसले. पाय घसरला तर नदीतील पावसाच्या पाण्यात जीव जाईल याचे कोणालाच देणे घेणे दिसत नाही. 2 दिवसापूर्वी याच अंबेजोगाई ते येल्डा रस्त्यावरील कंत्राटदाराने अनेक दिवसापासून पूल व रस्त्याचे कामे सुरू केले आहेत. पुलाचे कामे सुरू असताना फलक लावले नाही, तसेच अडथळा निर्माण होईल असे कुठलीही त्या पुलावर कार्यवाही केली नसल्याने गडदेवाडी येथील सुभाष गडदे नामक व्यक्ती रात्री उशिरा अंबेजोगाईकडे येत होते. त्यांना ही बाब लक्षात न आल्याने ते सरळ पुलाला धडकून त्यांचा जागीच मृत्यू झाला. यानंतर मराठवाडा दर्पणने ही बातमी दाखवली. कंत्राटदार व बांधकाम या खात्याबद्दल जनतेतून कशी ओरड सुरू आहे ते दाखवल्यानंतर कंत्राटदाराने पुलाच्या ठिकाणी फलक लावला, तसेच मातीचा ढिगारा टाकला. हेच काम बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांनी व कंत्राटदारांनी अगोदर केले असते तर गडदेवाडीचा सुभाष गडदे नामक व्यक्तीचा बळी गेला नसता. किमान भविष्यात अशी दुर्घटना घडू नये म्हणून सदरील केलेली उपाययोजना सार्थक ठरेल अशीच अपेक्षा व्यक्त केली जात आहे. याच रस्त्यावर इतरही ठिकाणी कंत्राटदाराने अनेक ठिकाणी खड्डे खड्डे खोदून ठेवलेत. याही रस्त्यावरून दररोज सकाळी दुधाचा व्यवसाय करणारे व इतर दुचाकीस्वार वेळी अवेळी येतात. याही दुचाकीस्वारांचा कधीही या खड्ड्यामुळे अपघात होऊ शकतो अशीही शंका या येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकातून व्यक्त केली जात आहे.